तर चला, मी तयार झाले. मी तयार अशी झाले ना, आरशात न बघता तयार झाले. तर किटोन इकडं घातलाय ड्रेस, अरुण इकडं आवरलेला आहे. बाई चल, टीव्ही बंद कर. आणि ही लेकरं खाऊन पिऊन रेडी आहेत. दोन पावलं सकाळी ठेवली होती ना, गायब झालं. एक पाऊल गायब झालं. भैया ते उरलेलं तर ठेव, नाही ते पण गायब होणार. असं मला तुम्हाला काय दाखवायचं तर सांगते मी. मला भरपूर साऱ्या जणांच्या कमेंट होत्या की मेघा माने जी ताई आहे तिचा नंबर दे वगैरे, तर स्क्रीनवरती नंबर देत आहे. तर आता काय काय मागवलेलं आहे सांगते. एक म्हणजे साबणा, टॅनिंग दूर करण्यासाठी ज्या साबणा आहेत ना त्या, त्याची प्राईस वगैरे मला माहीत नाही बरं का, तिलाच विचारा तुम्ही. खूप मस्त साबणा आहेत बरं का या. त्यातली ही गुलाबी एक आहे. या दोन साबणा, एक तिनं नेलपेंट पाठवलेले, एक नेलपेंट. आणि हे जे आहे ना लिप बाम आहे. आपले बोट आता बघा इथून थंडी जरा सुरू झाली ना, ड्राय पडतात, तर त्याच्यासाठी हे नॅचरलमध्ये येतं बरं का सगळं. तर हा लिप बाम आहे. दुसरं म्हणजे वांगाची क्रीम, याच्याबद्दल भरपूर कमेंट असतात, magic cream, magic cream, magic cream. तर ही आहे वांगाची क्रीम. आणि सोबत अजून काय तिने पाठवले तर हर्बल शॅम्पू. हा शॅम्पू वापरून बघेन आणि मग तुम्हाला सांगेन. बाकी हे तर काय वर्षभर झालं वापरता येतोय. हे बघा, हे तिच्या साबणा, खूप सारी प्रोडक्ट तिची वापरलेले आहेत, सगळी बेस्ट आहेत, सगळी छान आहेत. स्क्रीनवरती नंबर आहे, त्यामुळे तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करा. अजूनही तिच्याकडे भरपूर सारी प्रोडक्ट आहेत, खूप साऱ्या गोष्टींसाठी आहेत. म्हणजे कुठला प्रॉब्लेम आहे त्याला काही सोल्युशन नाही असं नाही. माझ्याकडे फेशियल किटसुद्धा आहे. मीच तिला सांगितलेलं होतं की मला बाहेर जायचं होत नाही किंवा मला पार्लरला वगैरे जाता येत नाही आहे, तू मला फेशियल किट वगैरे जे आहे ते दे. तिनं दिलं, खरं मला वापरायचं होईना, ते वरती राहिलेलं आहे. एखाद्या दिवशी पूर्ण वापरेन आणि त्याचा पण रिव्ह्यू जो आहे ना तो तुम्हाला दाखवेन. पण तुम्हाला जर लिप बाम हवा असेल किंवा काही यातला हवा असेल तर जरूर तिला कॉन्टॅक्ट करा आणि सांगा सोनाली ताईला जे दिलंय ते मला ताई पाहिजे, ते तुम्हाला पाठवेल. असो.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हमू महाराष्ट्राने खूप सारं प्रेम. तर तुमच्या ताईला जो काय भत्ता हप्ता म्हणतात ना,
<laughs> भत्ता हप्ता, अरे वा, बरं झालं. म्हणजे आठवड्याला का महिन्याला?
कधी तर असतो, कधी तर असतो. ते काय असं सारखा सारखा नाही, एक्स्ट्रा काय असेल तर त्याचा असतो तो.
पलटी पलटी पडणार म्हणल्यावर.
तर तो भत्ता हप्ता काय तो द्यायचा आहे म्हणून घेऊन चाललोय.
ठीक आहे, आता लक्षात ठेवायचं भत्ता हप्ता. मी अहो काय हप्ता घेणाऱ्याला माहीत असतं ते आठवड्याने घ्यायचं का महिन्याने घ्यायचं.
बरं ठीक.
गावला बरोबर तेवढीच गावला तुम्ही माझ्या आता भत्ता आणि हप्ता. ए चला भैया, भैया कुलूप घे. आणि यातलं कुंकवाचं पाऊल जे असतं ना लाल, गायब. चलो, हे माहीत होती मला इधर कल्याणी कसली आहे ती. दादा म्हणतो ते नको ठेवू. म्हटलं काय आहे त्या दाराला, काहीच काहीच नाही आहे. असली पोर आहे ती. चला ओके निघूया. बैडू ही जर ही कपाटात ठेवून जात. कोल्हापुरी तडका.
ती म्हणते तोंडावरच घेऊन बसणार आहे का? काय करायला सांगा, पुढं तर काहीच नाही तुमच्या, पुढं तर काहीच नाही. जेवण कुठं आहे? जेवण कुठं आहे? तर सर्वात आधी सांगते, काल जो दिलेला सपोर्ट, दिलेलं प्रेम, घेतलेली काळजी, त्यासाठी खरंच सांगते मनापासून आभारी आहे. टोटली कमेंट वाचल्या, पर्सनलसुद्धा भरपूर कमेंट आल्या, बऱ्याच जणांनी काळजी घेतली. काळजी करू नका, दादा बोलतील, तुम्हाला समजावतील आणि त्यातून आपण काय विचार करू शकतो हे पण. तर आम्ही ना घेतलेली होती व्हेज थाळी. तुम्हाला खरं सांगू, थाळी घेतली ना टोटली पूर्ण भरलेलं ताट येतं, पण हे जर बघायला गेलं किट्टो आणि आर्यन त्यांना ते ताट सरत नाही. म्हणजे एक तोटा पण आहे, एक फायदा पण आहे. त्याच्यापेक्षा ते डिश घेतलेली परवडते, हंडी टाईप जे असतं ना आपलं, ते घेतलेलं परवडतं. त्याच्यानंतर मग आईस्क्रीम वगैरे खाल्लं, तिथून मी काय व्हिडिओ कंटिन्यू केलाच नाही. नंतर मग हा दिवस आहे दुसरा दिवस. आज तुम्हाला व्हिडिओ या टायमिंगला येण्याचं कारण म्हणजे आमच्याकडे सोमवार असला की लाईटीचा प्रॉब्लेम असतो, कारण इथं कसं आजूबाजूला MIDC area असल्यामुळे ना त्यांचे काहीतरी कामं निघालेले असतात त्या दिवशी करताना. माझ्या तेवढं डोक्यात आलं नाही की सकाळी मोबाईल चार्जिंग वगैरे करून घ्यावी. आणि जवळजवळ 5च्या दरम्यान व्यवस्थित लाईट आली, पण प्रॉब्लेम असा झाला की कम्युनिटी पण टाकून उपयोग नव्हतं. म्हणलं चला संध्याकाळचं आपलं जे कधी लेट झाला, ज्या टायमिंगला व्हिडिओ येतो त्या टायमिंगला टाकावं. तर मुलांना ना सकाळी नाश्त्यासाठी फळं दिली, जाताना दूध दिलं प्यायला, नंतर फळं दिली. प्लास्टिक जे आहे ते फक्त असं फळांसाठी मी वापरत आहे. आणि तर मला कमेंट येतील की तू बंद केलेलं आहे, माझ्याकडे नसतंच ते प्लास्टिक वगैरे. जे काय आता डबा दिसत आहे ना मुंबईच्या आई येताना त्यात काहीतरी घालून असं कोरडं काहीतरी घालून घेऊन आलेली होती आणि तो इथंच राहिला जाताना. म्हटलं ते दिलेलं बरं, कारण पुन्हा आणि डबे द्यायचे आहेत पाठीमागून, कारण आज सोमवार आहे, सुट्टी आहे, त्यामुळं मी पाठीमागून डबा म्हणजे त्यांचं टायमिंग जे आहे 2चं त्या दरम्यान दिलं तरी होतं, जवळच आहे स्कूल. आज म्हटलं दही आहे, सॉरी साई आहे, काढावं लोणी लावलं, सगळं झालं आणि तिथून जे सांगते मी लाईट जी गेली ती गेली. माझं हे लोणी अखंड दिवस अडकलं, कारण आमच्याकडे असे कंटिन्युअली लाईट जाते असं नाही आहे, म्हणजे एखाद्या सोमवारी जाते पण अशी जाईल आणि मध्येच एकदम अशी यायची एकदम जायची, त्याच्या ह्याच्यात मी मोबाईल म्हणजे असं चार्जिंगला वगैरे अजिबात लावत नाही आहे. आता सोमवार आहे आजचा वार आणि मी ताक करायला घेतलं, लाईट गेली. आता लाईटीची काही गॅरंटी नाही. आणि हो, माझ्या चेहऱ्यात तुम्हाला थोडासा बदल दिसत असेल तर तुमच्या कमेंट असतात की मोठी टिकली लाव, मोठी टिकली लाव. साड्यांचं सुद्धा एक करताना त्यातनं टिकली दिसत नाही ना. बऱ्याच जणी म्हणतात की टिकली थोडीशी मोठी लाव. आता ह्या आणलेल्या आहेत, चांगली दिसत्या, लाव म्हणला तर लावते. नक्की सजेस्ट करा टिकलीबद्दल.
आता स्वयंपाक झाला, आज काय स्वयंपाक शेअर केलेला नाही, कारण साधी भाजी वगैरे बनवलेली, कारण रात्री सगळं हॉटेलला तिकडं चांगलं मस्त आपलं चमचमीत खाऊन आलेलो होतं. म्हणलं साधी भाजी, डाळ कांदा जो आहे तो बनवला, चपाती केली, भात केला, बाकी वरण वगैरे काही केलेलं नाही. आणि नाश्त्याला फळच, जे मुलांना दिलं तेच आम्हाला पण नाश्त्याला घेतलेलं आहे. आता जायचं वर क्लिनिंगला, आवरायला वगैरे. डब्यात तर काही टेन्शन नाही, आज सोमवार असल्यामुळे सुट्टी असणार आहे. आज बघूया जी काही पेंडिंग कामं वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण पहिला म्हटलं लोणी काढावं आणि हे जे ताक निघतं ते पोरांना त्यांच्या चपात्या आहेत त्यात भिजवून घालावं. पण आता लाईटीनं असं केलं. मला दही लावायचं होतं. विरजण बघते तर किट्टोनं पूर्ण भांडं चाटून पुसून खाईपर्यंत काढून घेतलेलं होतं. एकदम थोडंसं ठेवलं, मला म्हणते ठेवलं की विरजणाला, एवढ्यामध्ये व्यवस्थित विरजण लागत नाही. आणि मी कसं लावते बघा, तुमचीच म्हणजे ट्रिक्स आहेत त्यापासून व्यवस्थित लागतं बरं का दही. आणि तेव्हा दही लागत नव्हतं तर भांड्याला व्यवस्थित पुसून घेते. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं दूध. आता बरेच जणी म्हणतील की गरम आहे का, नाही ताई व्यवस्थित आहे, छान लागलं. मी उद्या दाखवेन तुम्हाला दही. आमचे शेजारचे एक आहेत, त्यांनी हे दिलेलं, मला काय ते पदार्थच कळलेला नाही. मी कामात होते त्यामुळे मला काय त्यांना काय दिलं आहे, कशाचं आहे, काय विचारायला वेळ मिळाला नाही. पण मी पुढं होते, काम करत होते, त्यांनी पाठीमागं ठेवून गेले, सांगितलं फक्त ठेवलं आहे म्हणून. तरी हे ना काकडी काकडी असते ना त्याचा बहुतेक भजी आहे, कारण त्याच्यामध्ये बी निघाला. ते गुलगुल असावं बहुतेक, ते गुलगुल एक म्हणून पद्धत असते, कोणाला कळत असेल ना हे पदार्थ. आणि मी काय पुन्हा विचारायला गेले नाही की बाबा तुम्ही काय दिलं काय नाही, अर्ध केळ वगैरे काय होतं काय देव जाणे. आणि माझं त्यांचं म्हणजे असं एवढं जास्त नाही आहे की बाबा कायम देतो घेतो असं नाही आहे. काय असेल सागरचं घर, आमचं घर एवढंच असतं, अन्यथा आजूबाजूला काय आम्ही असं म्हणजे जेवणाचे पदार्थ काय देणं घेणं करत नाही आहे.
फुल कलरचं फुल का तुझ्या पदरात पडण्यासारखं नाही आहे.
<laughs> कोणतं पर्पल? काय झालं?
ते परवा त्याच्यात कसं आहे, त्याला ओव्हर गेलं का नाही त्याच्या पाकळ्या तुटत्यात बघ. तुला म्हटलं होतं का नाही मी पानझडीचं या आणि फुट्या फुटणार आहे. हे बघ आल्या फुटल्यात का? तू म्हणतो तिथं काय झालं झाडाच नाही माझ्या.
हे फुल ना लय पुढे जाते बरं का.
हां, ते बारीक हे असतानाच हे तोडा लागते त्याला.
हा पूर्ण
ते लगेच आणि लगेच पुढे जाते. ते कमळासारखं आहे का,
तेच की. आणि आणि पूर्ण फुलं पुढे गेलेलं पण याला चालत नाही.
कमळ गुलाब असल्यासारखं आहे ते. हां, ते काढ आता ते समोरचं, ते असू दे सोड.
हे काय उगवलंय जत्रा?
ए शो पीस आहे ते, असू दे.
हे गवत झाडाला मारतय.
हां, गावात नव्हते नाही मारत काय होत.
हे काय करणार, पाकळ्याने सजवता येते, डेकोरेशन करता येते.
हां,
पान गळती अहो.
ते हे झालं त्याला, खराब झालं ते.
आता फुटायला लागलेत झाड, फुटायला लागलेत.
हां, मग तेच सांगायला तुला, पानझडी जी असते ना, पाणी जास्त झालं की पानझडी होती. वरच्यावर नाही, खालचं खाली पण मारायचं.
कसं झालं आणि काय झालं?
हो, ही झाड पूर्ण बेकार झालं हो, छान आलं की.
आले का हे पानं? हां, आले का फुटी?
हा, ही पण एवढ्या फास्ट लगेच आली फुटी.
हे हां, आले का फुटी?
हा, वाव, ही ही किती मस्त झालं. माझी नजर खरोखर माझी नजर लागते का काय कोणाष्ट. माझ्या मते आता ह्याला कधी कळी येत्या आणि मी ती कधी <laughs> कमळ तोडत्या, कधी कमळ येते आणि मी कधी कमळ घालून पहिलं कमळ लक्ष्मीच्या चरणी.
येईल का? येईल, येईल का?
हा?
त्या ताईचा तोटका चांगला हे केला बघ.
हो हो, थांबली कळी गळती खरोखर ताई, thank you.
कळी गळतीची होती ना, थांबली. हां, टोटल.
ताईनं बोलायचं आहे बरं का, त्या ज्यांनी आपल्याला उपाय दिला ना की त्यात खिळं टाका, खिळं टाकल्यापासून लोखंड.
नाही नाही, लोखंड खेळ नाही, लोखंड.
आणि खरंच सांगते, गळती थांबली नाही तर एवढ्या कळ्या गळत होत्या ना.
इकडे काय आहे ह्या साईडला टोटल इकडे गळ्या कळ्या गळ्याच्या.
हा, बोलायचंय हो त्या ताईंना, आपल्या कामातच आपण राहिलोय.
इथली पिवळी काढ की.
काढते एक मिनिट. वा, मस्त आहे ती गुलाब, होय ना, मस्त
कलरच मस्त आहे त्याचा.
कलर मस्त आहे. हे बघा गुलाबाचा कलर बघा. टेरेस आपल्याला झाडावं लागणार आहे. केवढं फुल आले बघा. हे कसलं फुल म्हणायचं एवढं काय वेगळंच आहे का नाही?
काय वेगळं जाईल. तर बाकी तोडून मोठी मोठी असेल ती.
कळी भरली आहे एकदम, असं असं टन्नू आहे बघा, एकदम असं घट्ट आहे.
पलीकडे आहे बघ. हां, टन वेगळं आहे. शेवंतीचंच आहे. पलीकडे काय बघ.
तिकडं आहे
हां, ते छाटणी करायला लागते.
नको छाटायला. मी कमेंट वाचल्या वगैरे, त्याच्यावर काय बोलचाल किंवा हे मला मेसेज पण आले भरपूर की <laughs> ते दाखवत नाही मी, लय बेकार दिसणार.
तर ताईनं माझ्या वाट्यात आहेत फुलं. काय नाही नाही, असू दे. काय वाट्यात फुलं आहेत तरी पण सांगतो मी की काल ज्या कमेंट वाचल्या की असं म्हणजे चुकीच्या ह्याच्यासाठी नेली असती काय, तर असं काही मनात आणू नका.
हम्म. हम्म.
नेणाऱ्याची असू दे अपेक्षा, पण जोपर्यंत तुमच्या मनाला काय तुम्ही ठाम राहता, आपला एक आत्मविश्वास असतो, तो तुमचा आत्मविश्वास कधीच ढळू देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कितीही कोणी काही करू दे, जोपर्यंत तुम्ही तुमच्या विश्वासावर, तुमच्या भक्तीवर तुम्ही ठाम असाल ना, काहीसुद्धा फरक पडणार नाही तुमच्या ह्याच्यात.
हम्म. हम्म. हम्म.
हां, हे दादाचा शब्द चांगला ध्यानात ठेवा.
आणि आपण ठरवत नाही.
आणि एक मात्र आहे की तुमच्या मनावर बिंबू देऊ नका की असं केले मग काय होईल काय, काही नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही त्याला इग्नोर करा. नेलं ना ते त्याचं कर्म होतं काय, त्याच्या कर्माचे त्याला ते काय असेल ते भेटेल.
हम्म.
तुम्हीसुद्धा त्याच्या बाबतीत वाईट चितू नका. नाही केलं ते काय केलं, मागून नेणं किंवा तुमच्याकडे येणं लक्ष्मीचेच कॉईन पाहिजेत असं काही नाही आहे.
हम्म. हम्म. हां.
साधे पितळेचे कॉईन तुम्ही जरी पुजले तरी तीच तुमची भक्ती किंवा तुमची तीच पूजा होणार आहे.
हं. हं.
लक्ष्मीचं कॉईन आहेत म्हणून आमच्या मनात एक भावना होती, आम्हाला आल्यानंतर ते आम्ही लक्ष्मी आमच्याकडे आली ही आम्ही भावना होती म्हणून आम्ही ठेवले होते ते.
हं.
त्यावेळेस लक्ष्मीचे कॉईन येत होते. कुणाच्याच घरात गेलं तर आपण विश्वासपात्र राहू, अशा पद्धतीने राहावं माणसाने.
हं. हं.
आणि आता इथून पुढं मात्र म्हणत ना, आपल्या घरात काय कोणाला घ्यायचं कोणाला नाही हे मात्र विचार करून करावं लागेल.
हां. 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 हं.
काय जे म्हणजे कसं आहे, आपण एखाद्याला चांगल्या भावनेने घेतो, परंतु ते जर आपल्याला जर त्रास देत असेल किंवा आपल्याशी चुकीचं वागत असेल तर अशा व्यक्तीने हात घेण्याचं काय हे नाही, अर्थ नाही.
हं. हं.
तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, आमच्यासोबत झाले तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतं.
हां.
सगळ्यांनी ज्या त्या गोष्टीला जपून राहावं.
हां. हं. ओके, चला. हे बघा दादाचं गुलाब. मी दादाला म्हणलं, हा कडचा जो हिरवळ असा एरिया आहे ना, कधी कधी मला असं वाटतं की ह्यात जाऊन छान अशा रील शूट कराव्या, खूप नाचावं, खूप बागडावं वगैरे, कारण वातावरणच तसं आहे. पण आपण म्हणतो ना की वेळेचा प्रॉब्लेम, वेळ कमी असल्यामुळे, आणि आता याच्यामध्ये हिरवळीमध्ये खूप छान शूट होऊ शकतं.
ती हिरवळ नाचायची बागडायची नाही आहे, तिथं काम करायचे आहे, भांगलायची.
<laughs> बांगलायची. आणि हो, अजून एक तुम्हाला दाखवायचं होतं. हां, हे बघा, लक्ष्मी कुबेर कमळ म्हणून आहे हे. आपली नाशिकची ताई आहे ना, तिनं मला सांगितलेलं, सोना हे घेऊन ये ग, ये ग, ये ग. तिच्या सांगण्यावर मी घेऊन आलते. ह्याला फुटी फुटली आहे ना ही डबल टिब्बल.
होय होय.
हे बघा, ह्याच्यात ना फुटी फुटली आहे त्याला, म्हणजे दुसरी दुसरी यायला लागलेली आहेत. हात लावू नका ते.
नाही, हे काढायला.
तर हे लक्ष्मी कुबेर कमळ आहे. तिने मला सांगितल्यानंतर मी घेतले. राहू दे की पाणी नका काढू.
नाही, खराब झाली, खराब झाली.
तर याला अशी फुटी फुटते ही मला पहिल्यांदा माहीत झाले होय ना, की अशी पण फुटी फुटते. मस्त आले. ह्याला पाणी किती दिवसात घालता तुम्ही?
हे लय आठवड्यात नाही एकदा.
आठवड्यातनं एकदा याला पाणी घालतात.